समृद्धी महामार्गाच्या शेवटच्या टप्प्याच्या लोकार्पणाप्रसंगी 5 जूनला दुपारी 12 वाजता पिंपरी सदो समृद्धी महामार्गाच्या बोगदा प्रवेशद्वाराच्या ठिकाणी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते कोनशिलेचं अनावरण आणि मुंबई मार्गिका बोगद्याच्या प्रवेशस्थळाचे फीत कापून उद्घाटन करण्यात आलं. 12:30 वाजेच्या दरम्यान समृद्धी महामार्गाची चित्रफीत आणि 12 वाजून 40 मिनिटांनी ठाणे खाडी पूल क्रमांक 3 दक्षिण वाहिनी मार्गिकेचं दूरदृश्य प्रणालीचं लोकार्पण करण्यात आलं. या प्रसंगी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार, अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ, कृषी मंत्री माणिकराव कोकाटे, अन्न आणि औषध प्रशासन मंत्री नरहरी झिरवाळ, शिक्षण मंत्री दादा भुसे, बांधकाम राज्यमंत्री मेघना बोर्डीकर, खासदार राजाभाऊ वाजे, खासदार सुरेश म्हात्रे, हिरामण खोसकर, निरंजन डावखरे, सत्यजित तांबे, किशोर दराडे, ज्ञानेश्वर म्हात्रे, किसन कथोरे, दौलत दरोडे, शांताराम मोरे हे आमदार यावेळेस उपस्थित होते. समृद्धी महामार्गाचा इगतपुरी ते आमणे या गावाचा शेवटचा 76 किमी लांबीचा मार्गही या निमित्तानं प्रवासी सेवेमध्ये दाखल होत असून इगतपुरी ते कसारा घाट 8 मिनिटात पार करता येणार आहे. महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाच्या मर्यादित हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे महाराष्ट्र समृद्धी महामार्गाच्या या अंतिम टप्प्याचा हा लोकार्पण सोहळा उत्साहात संपन्न झाला. vedh न्यूजसाठी प्रतिनिधी सतीश पुरोहित, इगतपुरी.